त्याला तेल लावून घ्यायचं, नाहीतर मग ते काय होतं. गप आता गाई करायची आहे ना, कुठे जायचं नाही. हा जा. हे पूर्ण काढलं असतं ना, पूर्ण भरलं असतं ते. हे ते ह्याचं ते ताडगोळा असतो ना, ताडगोळा माहिती आहे ना.
हा.
ही भाजी झालेली आहे. आता इथे मी गॅस बंद करते.
माझ थोडी मामी बोलते.
तुझ्याच बोलते. किती छान वाटते, मस्त थंडगार वातावरण आहे. आणि हा आमच्या वाडीचा बोर्ड बघा लागलाय. आता सगळं काम चालू आहे ना, त्याच्यामुळे म्हणजे कोणाला माहीतच पडत नाही की ह्या साईडला आमची वाडी आहे म्हणून. त्याच्यामुळे असा बघा हा बोर्ड लावलेला आहे. बघा किती सुंदर. मी आज चालत चालत तिथं कॉर्नरपर्यंत आले आणि समोर हे इथे ना बुरंबावडे गाव आहे ह्या साईडला. लिंबाची पानं आहेत आणि चहाची पात. पाणी घेतलं टोपामध्ये, एक 4 कप पाणी घेतलेलं आहे. थोडीशी चहापत्ती, म्हणजे बघा इतकीशीच. कोरा चहा असेल ना तर चहापत्ती जर जास्त टाकली तर कडू होते चहा आपला, त्याच्यामुळे थोडंसं टाकते मी. साखर थोडीशी जास्त साखर, आणि मग ही कट केलेली चहाची पात आणि लिंबाची पानं. आलं नाही टाकायचं कारण आलं मला आवडत नाही, त्याच्यामुळे अशा पद्धतीने मी लिंबाचा चहा करते आज. आता उकळू दे चहा. चहा रेडी होतो तोपर्यंत ही बघा ही थोडीशी चण्याची डाळ आहे ना, ती भिजत घालते, मला भाजीमध्ये टाकायची. कोणत्या पण भाजीत टाकली मला आवडते. चहाला आता उकळी आले ना, इथे गॅस आहे ना मी स्लो करते आणि एक 3 ते 4 मिनटं जरा उकळून घेते. गॅस आता बंद केला आहे. आता एक 2 मिनटं ना असंच ठेवणार मी. म्हणजे तो अर्क आहे ना चहाच्या पातीचा आणि लिंबाच्या पानांचा, तो ह्यात उतरला पाहिजे म्हणून 2 मिनटं झाकून ठेवणार आणि मग चहा गाळणार. त्याला उठवा भोप्याला. वाघ्या आले ना अजून? वाघ्या सुरू. तर या सगळ्यांनी चहा प्यायला. लिंबाचा दिसतोय का? दिसतोय हा बघा थोडासा.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज ना मी भरपूर चाललेली आहे, खूप चालले खूप चालले. म्हणजे आता हल्ली मी ना थोडंसं चालायला सुरुवात केलेली आहे. सकाळी उठली ना का जाते, म्हणजे लवकरच जाते, 5:45च्या दरम्यान निघते मी घरातनं, चांगलं असं उजाडलेलं असतं. आज मी ते बुरंबावडे गाव आहे ना, चालत चालत थोडंसं, म्हणजे पूर्ण नाही, ते थोडंसं समजा ना पावभाग बुरंबावडे गावाचा जो रस्ता आहे तिथपर्यंत मी चालत गेली होती. आणि इतकं चालणं खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी, कारण चालायचं म्हटलं का कंटाळा मला, म्हणजे कुठं असं जायचं असेल ना तर गाडीची सवय ना, त्याच्यामुळे असं मला नवल वाटलं की ही गोष्ट बघा मी आज केलेली आहे. कुणालच्या बाबांना फोन केला होता, फोन म्हणजे बोलता बोलता सगळं त्यांच्याशी फोनवरती बोलत बोलत अशी मी चालत होते. तर आता मी चालले आता घरी. आज मला ना केळफूल बघा ते साफ करायचे, काल तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये, काढून ठेवलेलं आहे. काल करणार होतो भाजी पण कॅन्सल झाला आयत्या वेळेस, कडधान्य वगैरे लागतं ना भिजवायला. तर आता मी चण्याची डाळ भिजवले. वाटाणे ना आमच्याकडे आवडत नाही, वाटाणे वाल सगळं आहे घरामध्ये, पण चण्याची डाळ टाकली ना की सगळे अगदी आवडीने खातात, कोणती पण भाजी असली का, त्याच्यामुळे तीच टाकले भिजत. आता केळफूल पटकन ना साफ करून घेते. कधी पाय दुखतायत हो, एवढं चालली ना तर एवढे पाय दुखायला लागलेत. आता बसून बसून केळफूल साफ करते पटकन, थोडंसं तुमच्याशी पण शेअर करते. चला, भाग्या शेरू काय अजून आलेले नाही, त्यांचीच वाट बघवते. आणि वातावरण ढगाळ वातावरण झालेलं आहे, मला वाटतं कुठेतरी पाऊस पडतोय वाटतं, तुम्हाला मी दाखवते. थोडंसं मगाशी मी चालायला गेलो तिथं काही शूटिंग केलं नाही, फक्त थोडंसं तुमच्याशी शेअर केलं, म्हणजे इच्छा नव्हती. असं कधी कधी वाटतं की नको शूटिंग नको, आपणच आपल्यासाठी थोडंसं टाईम काढूया असं सगळं होतं, त्याच्यामुळे शूटिंग काही केलं नाही. फक्त कुणालच्या बाबांशी फोनवरती बोलत बोलत तो रस्ता म्हणजे तिथपर्यंत मी कधी पोचते मला पण माहिती पडलं नाही. इतकी मी आळशी आहे चालायला, म्हणून तेवढं वजन माझं वाढलेलं आहे. पण आता हल्ली ते गावी आल्यानंतर कसं नाही काम वगैरे करते ना, म्हणजे असे मी ॲक्टिव्ह आहे. वजन जरी माझं जास्त असलं तरी कामाच्या बाबतीत मी खूप ॲक्टिव्ह आहे, त्याच्यामुळे मला इतकं काही भारी पडत नाही. चला तुम्हाला थोडंसं समोरचं दाखवते. मस्त झालेलं आहे एकदम वातावरण, इतकं छान वाटते ना, ढगाळ वातावरण झालेलं आहे. हे बघा, मला वाटतं कुठेतरी पाऊस पडतोय वाटतं. एव्हा ना ऊन येतं आमच्याकडे नेहमी, आज अजिबात काही नाही. तो बघा भोप्या उठला आताचा, मला वाटतं त्याला फोन आला वाटतं, कामाला त्याला जायचं आहे की नाही अजून काय माहीत नाही आहे. भोप्या जरा चूल पेटून द्या नंतर ना, चूल काय झालं ते आमच्या पेटतच नाही 2 दिवस झाले.
तू कुठे राहतो?
खोबरेल तेल घ्यायचं ना, खोबरेल तेल नाही घेतलास?
नाही, हे वाला घेतलं आपलं.
कुठलं सा?
ते वापरायचं.
तर इथे बघा आम्ही आता केळफूल घेतलं आहे साफ करायला. हाताला तेल लावून घ्यायचं, नाहीतर मग ते काय होतं, बोटं वगैरे आपल्याला काळी पडतात. तर करिश्माने तेल लावून घेतलं आहे हाताला आणि ते अशी काढते.
मुंग्या बघ.
बाबा सूप दे रे जरा. ते आंबे आहेत ना ते खाली काढून ठेव. नको सूप आण, परत नको ते ना, त्याला चीक वगैरे असतो ना म्हणून. हा जमिनीवर टाक आंबे आणि ते घेऊन ये. आज मी गेलीच नाही आंबे बघायला.
आंबे बघायला?
हा कंटाळा आला त्या आंब्यांचा, म्हटलं नको.
मी जाऊन येते, बघून येते थोडं.
भेटतील 5-6 तरी भेटतील. जा मग जाऊन ये जा तोपर्यंत.
हा चल.
हे बघा हे तेल घेतलंय थोडंसं, कोणतं पण तेल घ्यायचं, गोडं तेल आहे, खोबरेल तेल, असं सगळं हातावर लावून घ्यायचं. नाहीतर काय होतं, आपली बोटं आणि जी स्किन आहे ती सगळी काळी पडून जाते. त्याच्यामुळे ही काळजी घ्यायची केळफूल साफ करताना. मग काही काही भाज्या अशा असतात की त्या हाताला वगैरे म्हणजे आपल्या स्किनला त्रास होतो, त्याच्यामुळे हे करायचं. तेल लावून घेतलं. आता हे केळफूल बघा काढलेले करिश्माने बघा असं काढून ठेवलं आहे. हे असं असं करायचं. आता हे खुल्लं झालं आहे, जर खुलत नसेल तर असं असं करायचं. आणि हे बघा हे हा पातळ पापुद्रा आहे ना तो, आणि हे बघा हे मध्ये तसा देठ असतो, त्याच्यावरती बघा असं फुलासारखं असतं, ते काढून घ्यायचं. ही भाजी आपली झाली साफ. हे बघा सकाळी सकाळी करवंद घेऊन आले. पिकलेत कुठे ग हे बघ, आणि आंबा किती एकच भेटला, संपले आंबे झाडावरचे.
थोडीशी निम्मी निम्मी पिकली. सगळे आंबे आता काय नाही.
आता हाय तो स्टोअर केला रस आहे ना तो खावा.
हा तो तेच आहे.
चला घ्या केळफूल साफ करायला. लहान आहे ना केळफूल
हा.
तर ही बघा ही भाजी आता इतकीशीच निघाली हो बघा. आता ही चिरायची आणि मग ह्या पाण्यामध्ये टाकायची. आणि हे बघा हे ना हे कोवळं आहे ना, हे पण चिरून घ्यायचं आणि मग ह्या पाण्यात टाकायचं. केळफूल आहे ना ह्याचं आहे वेलची केळीचं, त्याच्यामुळे बघा लहान असतं ना ते. आता ही जी केळी आहेत ना छोटी छोटी, ते पण कट करून मला वाटतं भाजी होईल. हे बघा हे एक सोललं ना ते एवढंसं निघालेलं आहे, ते काय वाया जाणार नाही. म्हणजे ह्या भाजीतच टाकेन मग मी, शिजेल त्याच्यासोबत. सगळं कट करून घेते. पियाले पाणी.
एक पियाला एक.
आणि ते बघा दोघं जण कसे चिखलामध्ये लोळून आहेत, तुम्हाला दाखवते मी. पुरे चिखलामध्ये माखलेले आहेत. एक तर वातावरण थंड झालेलं आहे, थंडी वाजते. मी आता इथे बसलेले ना, गार वाटतंय. हे बघा कसं पावसाळी ढगाळ वातावरण झालेलं आहे. भाजी आपली साफ करून झालेली, ती छोटी छोटी केळी होती ना ती पण ह्यातच टाकली. म्हटलं एकत्र सगळं होईल. आणि आता चुलीवरती इथे पाणी ठेवले गरम करत. भाजी ना ही उकडून घेणार, कारण माझी मागे एकदा भाजी ही कडू झाली होती केळफुलाची. तिथपासून मी भाजी ना कधी पण उकडून घेते, जास्त नाही उकडायची. कड आला का एक 2 ते 3 मिनटं फक्त उकडून घ्यायची आणि मग ती काढायची. मग आणि जो काय बघा पालापाचोळा निघाला होता ना, म्हणजे सालं निघालेली, फुलांचा पण जो काही कचरा निघाला होता ना, तो सगळा मी झाडांमध्ये टाकला आहे खत म्हणून. आपलं चिकूचं झाड आहे ना आणि ह्याचं झाड जामचं, त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे. म्हणजे काही वेस्ट नाही केलं आहे मी. तर आता उकळी येऊ दे. हे घे, तो दे मला. शॅम्पू कशा घेतलेला, हातात घेतलेला? हा घे. हा किती घाण झालाय तो. बांधलाय कशामध्ये?
पायाला.
पायाला. वा.
पळतो ना, उभा राहतो की फटके देतो तुला.
त्या शॅम्पूत ना जरासं पाणी टाक पप्या.
नको, पाणी नाही, फेस नाही.
अरे पाणी टाकलं ना फेस जास्त येतो.
अहो, याच्या पाय अंगाला फेस नाही म्हणून पाणी नाही टाकत.
काय रे, हे बघा, इथे दोघांची पण आंघोळ झालेली आहे. तर दोघांना पण आता जेवायला द्यायचं आहे. इतके घाण झाले होते ना आज, बाप रे, खूप असे चिखलामध्ये लोळून आले होते. म्हणजे मध्ये 2 दिवस बघा लोळून नव्हते आलेले ना, ते तरी एका दिवसात कसर भरून टाकलेली. आता त्यांना लागले भूक चिकल्या. आणि चिकलू आपला बरा आहे आता, ते त्यांना पायाला बघा जखमा झालेला ना, आता एकदम बरं झालेला आहे तो. चला ह्यांना आता खायला येते पहिला गुंडी, मग त्यांना मागच्या साईडला बांधून ठेवते मग. बबड्या
त्याला पाहिजे होती ना म्हणून मी थांबले.
अगं त्या प्लास्टिकच्या बांधले जरा चला जेवा. धर ठीक आहे शेरू, चादर सोडी, चादर सोड. उठून उभा राहा, उभा राहा बेटा, उभा राहा. दे चादर, उठून खा, उठून बस, मी खा नीट. बस झालं ना? गप आता गाई करायची आहे ना, कुठे जायचं नाही. हा जा, त्याच्याकडे गाई करा पाठीमागे जा. गप्पा.
माझी मोठ्या बहिणीचं.
कोणती मोठी बहीण?
कुठल्या मोठ्या बहिणीचा? कृतिकाचा. चला,
मोठ्या बहिणीचं बापरे, डायरेक्ट कृतिका.
कुठली मोठी बहीण? आम्ही ना आमच्या बागेत चाललोय. केळीचं पाणी तुम्हाला मी दाखवते, कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, जो करिश्माने प्रयोग केलाय. ए तू कशासाठी ते तर सांग, सगळ्यांना प्रश्न पडला असेल.
असंच पियायला. हे मी रील्स वरती बघितलं ना, ते मुतखडा वगैरे त्याच्याने निघून जातो आणि चांगलं असतं.
म्हणजे
झालं असेल तर ते मुतखडा होतो ना आपल्याला, त्याच्यासाठी चांगलं असतं.
काय होते? हां, पण ते खरं खोटं कसं माहिती आपल्याला?
काय माहिती आता, चला पिऊया, पाणी तर पाणी नॅचरल आहे.
नाही, मी पण बघितलं होतं, मला पण व्हॉट्सअपवरती आलं होतं.
हा, मी रील्स वर बघितलेलं ना म्हणून.
अच्छा, हां हां हां.
हे काय
थांब, अशी हो साईडला बघू दे. काढलं?
हा हा, हे चाललं त्याने व्यवस्थित.
हां, आहे पाणी हे बघ. पण ते वरून आहे ना, हा गाभा पूर्ण काढायला पाहिजे होतं ग.
हा
हे बघा, पाणी त्यात जमा झालेलं आहे. हे पूर्ण आतलं आहे ना, हे बघ, हे आतलं आहे ना, हे पूर्ण काढलं असतं ना, पूर्ण भरलं असतं ते.
ए वाटी आणा, वाटी वाटी वरला असतं पण ते नाही एवढं निघत होतं म्हणून नाही काढलं. थांबा, मी वाटी आणते आणि चमचा आणते.
कसं लागतं बघू.
काय नॉर्मलच आहे पाण्यासारखं. हे घेऊन ये करिश्मा, नॉर्मल पाणी असून तसंच आहे.
मी फोटो काढू? फोटो काढू?
काढ, हा काढ काढ.
स्नॅप करतो स्नॅप.
ह्या बघ, ह्या आमच्या नवीन मुली आहेत दोघी जणी, ज्या मुंबईवरून आलेल्या आहेत. नाव सांग.
दिशा.
तुझं नाव सांग.
जानू जपान.
जान्हवी. ए कशाने काढणार ग? हा, करिश्मा काढते हा पाणी ते बघा. ह्या पोरी मध्येच आहेत, कसं दिसणार सांग बरं.
मी साईडला.
हे नॉर्मल पाण्यासारखंच लागतंय ते, मी बघितलं आता.
अजून परत होऊ शकतं.
हे बघ, अशी हो जरा बघू दे.
का काय परत होऊ शकतो हे?
हे मधला गाभा आहे ना, तो पूर्ण काढायला पाहिजे.
तो आता पण परत पाहिजे. हा काढला तर परत होईल.
भोपळ्या जरा बोलव जा काढायला.
लय होतं मग.
आता हे बघ, हे पाणी की नाही बघू दे, दाखव दाखव. हां, तूम पण नॉर्मल आहे का? किती पाणी बघ, एवढूसा होल निघाला तरी पण.
थोडंसं वेगळं लागतं टेस्टला.
कसं केळीसारखं
बघ.
दे चमचा काढून.
घे.
काय नाही, चांगलं आहे केळ्याचं, काय चांगलं असतं सगळं.
हा चांगलं आहे बघ, पी.
औषधी आहे, औषधी पाणी आहे ते.
औषधी आहे पाणी. प्यायचंय?
पहिलेच कसं तरीच होतं.
अरे चांगलं आहे, चांगलं आहे, औषधी आहे.
अगं औषधी पाणी आहे ते, सगळ्यांनी प्यायचं. ए भोप्याला पण दे ग जरासं.
हा मामी तुम्ही पिया हो, खरंच चांगलं आहे टेस्ट नाही बघा, खरंच पिया, पिऊन बघा.
मला नको, दे.
काकी एकदम टेस्ट मस्त आहे. थोडं.
मी पण पिऊन बघते हा,
पिल्लू आठवण येत होती.
हा
मी पण पिते बघा.
हा, मग.
हे ते ह्याचं ते ताडगोळा असतो ना, ताडगोळा
मग खेळास.
हा
माहिती आहे ना?
हा.
ताडगोळा का वाटतं?
चाची तुम्ही दुपारी
हा. टेस्ट स्टार्ट चाची दुपारी गेलेलास ना?
हा, भोप्याला पण दे जरासं. हे त्याला सांग ना, मधला गाभा काढायचा.
हा एवढं काढायला सांगते. हे घ्या पकडा मामी. पोचरच नाही.
चुपचाप बसायचा, कोण नाही तिथे, उगाच भुंकत राहायचं नाही. कळतंय तुम्हाला दोघांना? कोण नाही बेटा. आता संध्याकाळ बघा झालेली आहे, दिवस मावळायला आलाय. आज काय आभाळामध्ये असे वेगळे वेगळे रंग नाही आलेले आहेत, त्याच्यामुळे नाही मला शेअर करता येते. आता मला असं आवडतं, मी तर अशी तासन तास बसते इथे काम करत. इथे माझा हा अड्डा असतो माझा बसायचा, आणि अशी बघत राहायचं कुठे काय दिसतंय का, काम करता करता लक्ष जातं आपलं मग अशा गोष्टी आहेत. आणि आता मला लाकडं बघा तिकडे समोर ठेवलेत ना, ते आणायचेत रात्रीच्या जेवणासाठी. तर भोप्या आणि करिश्मा दोघंही आता गेलेत बाजारात, तळ्यामध्ये गेलेत फिरायला. म्हणजे जेव्हा पण भोप्याला सुट्टी असते त्यावेळेस ना दोघंजण असं एक राऊंड मारायला जातात. आता येतील अर्धा एक तासामध्ये येतील, आत्ताच गेले, एक 10 मिनटं झाले. आणि ह्याची भाजी कसली बरं, केळफुलाची भाजी ती सकाळी उकडून ठेवली होती ना, तशीच ती ठेवलेली आहे चुलीवरती. आत्ता ती भाजी करणार आहे. दुपारी करायचा विचार होता, पण दुपारी ना इतकी गरमी बाप रे की अगदी नकोसं झालं. आणि दुपारी अशी जेवायची इच्छा पण कोणाची खास अशी नव्हती, त्याच्यामुळे भाजी आम्ही दुपारी केली नाही, आता रात्रीच्या जेवणामध्ये ती केळफुलाची भाजी करणार आहे मी. चण्याची डाळ बघा भिजत घातलेली आहे ना, ती आता टाकून छानपैकी अशी भाजी करणार आहे वाटप लावून. वाटप आपल्याकडे रेडी आहे, तर झटपट तुमच्याशी रेसिपी मी शेअर करते. भाजी चांगली आहे ही केळफुलाची. आता हे बघा उकळून घेतले ना, अजिबात कडू नाही आहे. म्हणजे कधी कधी ना केळफुल कडू असतं ना, सगळ्या भाजीची <laughs> वाट लागून जाते आणि एवढी मेहनत आपली वाया जाते ती वेगळी. पण
कडू नसतं मामी केळफूल, ते काळं काळं असतं ते व्यवस्थित जर आपण एखाद दोन राहिले ना की मग ते कडू होतं.
नाही असतं कडू कधी. हां नाही, पण झाली होती माझी ना एकदा झालेली कडू, तिथपासून मी उकडूनच घेते.
कधी क्वचित एक दोन राहिलं असेल ना त्यामुळे राहिली असेल ती, कडू झाली असेल.
हां, पण हे आता अजिबात कडू नाही. मी आता चाखून बघितले, दाखव चल जरा.
हम्म.
म्हणजे चाखून पण चांगली आहे भाजी. तशी ना पिळून पिळून घेते. ह्याच्या ना हे असतं करिश्मा, काय त्याला म्हणतात, चीकसारखं असतं.
ठीक.
हां, त्याच्यामुळे असे 2-3 पाण्याने ना चांगली अशी धुवून घ्यायची. जसं काळं काळं पाणी ना जोपर्यंत निघते ना तोपर्यंत तो चिकटपणा असतो ना, चीकसारखं असतं ते, असं तुरटसारखं लागतं, तुरटसारखं असं.
हम्म. वास पण निघून जाईल ना, वास छान बनते.
नाही भाजी ही छान बनते.
आता मामीनी ना या सगळ्या चपात्या केल्यात आम्हाला कशा केळ्याच्या भाजीसोबत खायला ना, केळ फुलाची, तीच ती केळ फुलाची भाजी.
केळ फुलाची भाजी.
इथे काय घेतलं आम्ही?
चण्याची डाळ टाकतो आम्ही.
चण्याची डाळ.
काळे वाटाणे टाकतात, पण आपण चण्याची डाळ टाकतो कारण आम्हाला चण्याची डाळ आवडते.
हां हां, चण्याची डाळ खातो.
आमच्याकडे आहे का काळे वाटाणे, तरी पण आम्ही चण्याची डाळ आवडते आम्हाला म्हणून.
आणि हे केळ फुल.
आणि हे वाटप कांदा खोबऱ्याचं हे टाकायचं आपल्याला, आणि हे लसूण फोडणीसाठी.
तेल बघा आमचं असं गरम करायला ठेवलं आम्ही चांगलं.
झालं तेल गरम नाही ना?
हां,
आता तेलामध्ये आपण लसूण, फक्त लसणीची फोडणी आणि थोडासा कढीपत्ता टाकते मी. लसूण बघा चांगलीच अशी लाल झालेली आहे. आता त्यात मी थोडंसं तिखट मसाला टाकते, जरा परतून घेते. नंतर हे कांदा खोबऱ्याचं वाटण, तिखट मसाला ॲड करते वरून. आणि थोडंसं वाटप मला कमी वाटतंय म्हणून मी अजून त्यात एक चमचा वाटप टाकते. आता ही भाजी केळफुलाची, नंतर ही चण्याची डाळ जी आम्ही सकाळी भिजत घातली होती ती पटकन शिजेल. आता चांगली भिजलेली आहे, एक 5 मिनिटामध्ये शिजेल. हळद टाकते, थोडासा गरम मसाला आणि आता पाणी टाकायचं आपल्याला.
थोडीशी रशेवाली करूया ना गं, थोडीशी रशेवाली करणार आहे.
हम्म.
आता थोडंसं मी आता चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये मीठ टाकते आणि झाकण ठेवून ही भाजी आपल्याला म्हणजे चण्याची डाळ शिजेपर्यंत शिजवून घ्यायची फक्त. आपलं केळफूल शिजलेलं आहे. आता हे वर झाकण, त्याच्यावर थोडंसं पाणी. आपण आता आपली भाजी बघूया एक 5 ते 7 मिनटानंतर. मगाशी मी एकदा उघडून बघितलं होतं आणि भाजी आपली रेडी झालेली आहे. हे बघा, चण्याची डाळ की नाही लगेच शिजते की नाही, आणि हे बघा शिजले आणि चवीला पण छान लागते. प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे असतं ना. झाली ही भाजी झालेली आहे. आता इथे मी गॅस बंद करते.
मावशी ना मम्मीला बोलली की आपण हिचा ना हंसा ठेवूया, मग वाघेला ना टीव्हीमध्ये येतो माहिती
अगे चुपचाप बसायचं, मस्ती नाही करायची, फटका देईल नाही तू.
तर माझी मम्मी बोलली हंसा ठेवूया, तर माझी मावशी नको नाहीतर मग ती सारखी बोलेल.
मारी ना चेरू, फटका असं नाही बोलायचं. गुड बॉय चेरू माझ्या, good boy good boy good boy good boy good boy.
आणि मग शेवटी ना आता असं झालं ना की मी घरी पण आहे ना मुद्दाम
शाना ना तू गुंडा मवाली बस लागला बुजला आईला, आईला बुजला. एक काठी दे खायला, फटका येते लबाड. असं ए चल जेवायला चल, ए चल करिश्मा जेवायला दे.
हे डायलॉग तू रोज बोलत राहायची जरा आणि मग आम्ही ना सवयच लागली लहानपणी.
असं नाही करायचं बेटा. तो वाघ्या बघ कसा गुड बॉय बनलाय ना. रशी ती घेऊन जा.
हा ना.
हां हां, 24 तास मोबाईल आपल्या गळ्यात आहे, चिंता नाही मग. हो ना,
कोणाच्या?
तुझ्या
माझी थोडी मामी बोलते.
तुझ्याच बोलते. ते सध्या दोघं दोघं जोडी बरोबर आहे ती. काय ग?
बहीण भावाची ना मोबाईल साठी भरपूर आहे, बरोबर आहे.
हा, मोबाईलसाठी बरोबर आहे.
ती तर तुम्हाला सांगू ना, एवढी रात्रीची आम्ही गणपतीचं काम करायचो.
तर असं दिवसभराचं रुटीन बघा तुमचे शेअर केलेले आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.